आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
फुलचिंचोली पाणी योजनेचे 2 कोटीच्या कामाचा शुभारंभ युवा नेते प्रणव परिचारक व सोलापूर जिल्ह्याचे अर्थ व बांधकाम सभापती विजयराज डोंगरे यांच्या हस्ते संपन्न झाला. देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत देशाबरोबर महाराष्ट्र सर्व सुखसुविधांनी समृद्ध होत असल्याचे दिसत आहे. हर घर घर नळ योजना मोदी साहेबांची असून त्या माध्यमातून आज सर्व खेडोपाडी पाणी पुरवठ्याची योग्य व्यवस्था होत आहे. आज फुलचिंचोली गावासाठी पेयजल योजनेसाठी जवळपास 2 कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे. यातून गावचा प्रश्न मिटणार असून तारापूर येथे ज्या शेतकऱ्याने या विहिरीसाठी जागा दिली आहे त्यांचे त्यांनी आभार मानून मोठ्या मालकांना राजकारणासाठी मोठे सहकार्य या भागातून लाभले आहे. आताही परिचारकांवरती तेवढेच प्रेम असल्याचे पांडुरंग परिवाराचे युवा नेते प्रणव परिचारक यांनी म्हटले. पंढरपूर तालुक्यातील फुलचिंचोली गावासाठी जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना उद्घाटन सोहळा आज तारापूर येथे संपन्न झाला. यावेळी परिचारक अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी उद्घाटक म्हणून जिल्हा परिषद सोलापूर सार्वजनिक बांधकामाचे माननीय सभापती विजयराज डोंगरे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी भीमाचे संचालक बिभीषण वाघ, विठ्ठलचे संचालक अशोक जाधव, मार्केट कमिटीचे संचालक नागनाथ भाऊ मोहिते, ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग गायकवाड, चंद्रकांत काळे, हरिदास गायकवाड, नामदेव काळे, अभिजित गायकवाड, धनाजी वाघ, लक्ष्मण काळे, खरसुळीचे माननीय सरपंच दिगंबर कोळी, तारापूरचे हनुमंत सपाटे, अल्ताफ मुलानी, मोडे मेंबर निलेश मोहिते, शाखा अभियंता स्वामीसाहेब, ग्रामसेवक सुरवसे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नामदेव काळे यांनी तर सूत्रसंचालन बाळासाहेब काळे पाटील यांनी केले.
जलजीवन मिशन अंतर्गत गावागावामध्ये, वाडी वस्तीपर्यंत घर घर तिथं नळ ही जी योजना प्रधानमंत्री आदरणीय मोदीजींच्या दूरदृष्टीतनं साकारली आणि खरोखर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ज्या गावची लोकसंख्या 2000 पर्यंत.
आज मौजे फुलचिंचोली येथे जवळपास 2 कोटीच्या योजनेचा शुभारंभ आमच्या दोघांच्या हस्ते आज झालेला आहे आणि अतिशय अतिशय महत्त्वपूर्ण योजना या गावासाठी आणि वाड्यावस्त्यांसाठी ही उपयोगी पडणार आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या संकल्पनेतून संपूर्ण देशभरात जलजीवन मिशन हे अभियान राबवण्यात येत आहे आणि प्रत्येक घरात नळ पोचला पाहिजे, शुद्ध पाणी पोचलं पाहिजे, अशा प्रकारचे एक चांगली संकल्पना घेऊन या देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्रातील सरकार आणि जिल्हा परिषद हे सर्वजण काम करतायत आणि अतिशय चांगली योजना या गावासाठी व्हावी, ती चांगली चालावी एवढ्याच अपेक्षा व्यक्त करतो.
आज फुलचिंचोली या ठिकाणी देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदीजी यांच्या दूरदृष्टीतून साकार होत असलेल्या राष्ट्रीय जलजीवन मिशन अंतर्गत या ठिकाणी पाणी पुरवठ्याची योजना फुलचिंचोली गावासाठी मंजूर होते. त्याचा आजच विजयराज दादा आणि आमच्या सर्वच गावातील ज्येष्ठ मंडळींच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन होतं आहे. निश्चितच मोदीजींनी जो दृष्टिकोन घर तिथं नळ या पद्धतीचा जो नारा देशवासियांना दिला आहे आणि त्या माध्यमातनं वाडी वस्तीपर्यंतच्या घरापर्यंत या माध्यमातनं स्वच्छ पाणी जाणार आहे. निश्चितच या योजनेसाठी सगळ्यांचेच म्हणजे ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असतील, आमदार मंडळी असतील, आदरणीय प्रशांत मालक असतील, या सर्वांच्याच माध्यमातनं सर्वांपर्यंत देशाच्या योजना, केंद्र शासनाच्या योजना पोहोचवण्याचा आमचा नेहमीचा प्रयत्न आहे. आज या योजनेचा भूमिपूजन होत असताना मी निश्चितपणाने खात्री देतो की या योजनेच्या माध्यमातून फुलचिंचोली गावातील व वाडी वस्तीवरील लोकांपर्यंत स्वच्छ पद्धतीनं पाणी जाईल आणि आज त्याचा शुभारंभ होत असताना निर्विघ्नपणे हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल आणि लोकांना लवकरात लवकर शुद्ध पाणी मिळेल अशा प्रकारचा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.